श्री स्वामी समर्थ. स्वामी आता आपल्या सर्वांचा कायमसाठी निरोप घेणार. त्यांचा दिव्य अवतारी सहवास काही दिवसांपुरता शिल्लक राहिला आहे ह्याची केवळ बाळप्पालाच जाणीव झाली होती. म्हणून तो स्वामींबरोबर सावलीसारखा वावरू लागला. स्वामींचे नित्याचे व्यवहार चालूच होते. लोक तर झुंडीच्या झुंडीने स्वामींच्या दर्शनाला येत होते. स्वामींचा कृपाप्रसाद सर्वांना लाभत होता. परंतु स्वामींचे बोलणे आता कमी झाले आहे ह्याची तीव्र जाणीव स्वामींच्या निकटवर्गीयांना झाली होती. चैत्रशुद्ध द्वितीया उजाडली. प्रकाश किरणांनी स्वामींचे दर्शन घेतले. स्वामी जागेवरून उठले आणि एका विलक्षण वेगाने अक्कलकोटजवळील सलगर गावी गेले. गावाबाहेर एक कब्रस्तान होते, तेथे जाऊन झोपले. भोवती खूप काटे होते. स्वामी काट्यांवरून सहजपणे चालत गेले. एकही काटा स्वामींच्या तळव्याला बोचला नव्हता. लोक तेथे जाऊन पोचले, परंतु वाटेत काटे असल्यामुळे त्यांना स्वामींपर्यंत जाता येईना. तरीही लोक त्या काट्यांवरून चालत चालत स्वामींपर्यंत पोहोचत. बाळप्पा मात्र स्वामींबरोबर होता. दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता स्वामी अचानक जागे झाले. बाहेर काळोख होता. स्वामींना जाग आल्याबरोबर पूर्व क्षितिजावर लालभडक पडदा बाजूला सारत प्रकाश किरण वेगाने पृथ्वीवर पोहोचले. स्वामींभोवती प्रकाश दाटून आला. बाळप्पाला खूप आश्चर्य वाटले. सर्वत्र अजून काळोख होता, फक्त स्वामींभोवती प्रकाश होता. स्वामींनी बाळप्पाला हाक मारली. बाळप्पा धावत धावत स्वामींपाशी आला. स्वामी बाळप्पाला म्हणाले, बाळप्पा, येतोस का माझ्याबरोबर उंच उंच आकाशात? जिथून हे प्रकाशाचे दूत आले तिथपर्यंत मी आता जाणार आहे. माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करशील का? स्वामींच्या तोंडचे हे करुण उद्गार ऐकून सूर्यकिरण थरारले. बाळप्पा तर लहान मुलासारखा रडू लागला. स्वामी आपल्याला सोडून जाणार हे बाळप्पाला सहनच होईना. बाळप्पाकडे माझ्याबरोबर राहून तू काय रे शिकलास? रडून घे, जोरात रडून घे. समर्थांचे शब्द ऐकल्यावर बाळप्पाने रडणे थांबवले, डोळे पुसले. परंतु बाळप्पाच्या अंतःकरणातले हुंदके थांबतच नव्हते. स्वामींनी बाळप्पाच्या पाठीवरून हलकेच हात फिरवला, त्याला शांत केले. स्वामींचा आता वियोग होणार ही कल्पनाच बाळप्पाला सहन होत नव्हती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.